तर बघा, काय पत्रक आलेलं आहे महाराष्ट्राचे परीक्षा परिषदेचं. याच्यात काय म्हटलं आहे? शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन दोन हजार पंचवीसच्या निवेदनाबाबत महाराष्ट्र शासनाच्या पत्र क्रमांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मान्य आयुक्त शिक्षण यांचे रोजीच्या पत्रान्वये राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन अन्वये व्यावसायिक करता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवारी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. तर ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची मुदत ही दहा मे दोन हजार पंचवीसच्या ऐवजी आता चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच बी एड व एम एड, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सी परीक्षा तसेच इतर सेवा परीक्षा प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांची माहिती विविध नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या लिंकवर विविध मुदती सादर करावी याबाबतचे प्रसिद्धी निवेदन यासोबत जोडलं आहे. सदर निवेदनात आपल्या कार्य कार्य काला कार्यकक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी दूरदर्शन केंद्रातील प्रादेशिक बातम्याच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्यात यावी विनंती. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार प पंचवीस परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची मुदत ही दहा मे दोन हजार पंचवीस रोजी आता चौदा मे दोन हजार पंचवीस करण्यात येत आहे. तसे ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची मुदतसुद्धा चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. दोन मे दोन हजार पंचवीस शासन परि शुद्धीपत्रकानुसार शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस परीक्षेत प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. मात्र दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस पूर्वी आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांना सदर तरतुदीत तरतुदीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी पुनश्च ऑनलाईन आवेदनपत्र भरावे. पुनश्च भरलेले ऑनलाईन आवेदनपत्र अंतिम समजून पहिले आवेदनपत्र रद्द करण्यात येईल. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षा घेण्याचे आयोजन चोवीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस कालावधीत करण्यात आले असून बी एड व एम एड, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सी परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेस प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांचा परीक्षा कालावधी दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नियोजित असेल तर अशा विद्यार्थी उमेदवारांनी आपली माहिती विविध नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या लिंकद्वारे चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचे आहे, जेणेकरून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षेला प्रविष्ट असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे बॅचेसचे नियोजन करणं सुलभ होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती मला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.